विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ पाटील, जीएसटी ऑफिसर. महाराष्ट्रभरातील पोलीस भरतीची, तलाठी भरतीची, MPSC गट ब, गट क आणि TET या सर्व परीक्षांची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा अंकगणित हा विषय सुंदर व्हावा, सोपा व्हावा म्हणून मी काही संभाव्य प्रश्नांचं मार्गदर्शन करत चाललोय. आपण पंचवीसावा प्रश्न पाहूया. एक घोडा तासी बहात्तर किलोमीटर वेगाने धावतो तर त्याचा धावण्याचा वेग प्रति सेकंदाला किती मीटर असेल? म्हणजे देताना वेग किलोमीटर पर तास असा दिलेला आहे आणि विचारलेला आहे मीटर पर सेकंद मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, किलोमीटर पर तास मध्ये वेग देऊन जर मीटर पर सेकंद मध्ये विचारला तर दिलेल्या दिलेल्या तासाला दिलेल्या वेगाला फक्त पाच छेद अठराने गुणा, बस आपोआप उत्तर येईल. ठीक आहे. आणि म्हणून वेग बरोबर दिलेला वेग किती आहे? बहात्तर, बहात्तर ला पाच छेद अठरा न गुणा. हा, आता अठरा न भाग झाले, अठरा एके अठरा, अठरा चौक बहात्तर, चार गुणिले पाच, चारी पंचे वीस, वीस मीटर पर सेकंद. पहा पर्याय क्रमांक दोन. केवळ तास किलोमीटर पर तासाचं मीटर पर सेकंद मध्ये कन्व्हर्जन करताना पाच छेद अठरा न गुणावं लागतं हे विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक वाईज अंकगणित विषय हा व्यवस्थित समजून घ्यायचा असेल तर the technique competitive अकॅडमीचं the technique competitive academy हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्यामधील अंकगणित स्पेशल हा मार्गदर्शन वर्ग जरूर जॉईन करा. तुमची अंकगणिताची संपूर्ण तयारी होऊन जाईल. धन्यवाद.